नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूरमध्ये दुचाकी चोरीची घटना. जयसिंगपूर शहरात दुचाकी चोरीची घटना घडली असून दहावी गल्लीतील फकीर अत्तारे यांच्या घरासमोर उभी केलेली मोटरसायकल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची तक्रार नोंद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनोज अप्पासो कोळी यांची सुमारे 25,000 रुपये किमतीची मोटरसायकल 30 ऑक्टोबर रोजी चोरीला गेली. या घटनेबाबतची तक्रार मनोज कोळी यांनी सोमवारी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात केली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचं काम सुरू आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अधिक तपास जयसिंगपूर पोलिसांकडून सुरू आहे. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.